भुसावळ शहरातील लाखांचे कोटींचे डांबरीकरण रस्त्यांच्या माध्यमातून पाण्यात, का कारणीभूत कोण? भुसावळ शहरातील काँक्रिटीकरण रस्ते वगळता पहिल्या पावसाळ्यातच डांबरीकरण रस्त्यांची दयनीय अवस्था, यास कारणीभूत कोण? लाखो करोडो रुपये रस्ते कामात पाण्यात. अनेक वर्षांपासून भुसावळ शहराचा विकास खुंटला होता, परंतु उशिरा का होईना शहरातील काही भागात काँक्रिटीकरण तसेच डांबरीकरण रस्ते कामांचे शुभारंभ करण्यात आले होते. एक एक रस्ते लाखांच्या घरात निधी प्राप्त झाले आणि कामांना सुरुवातही करण्यात आली होती. काही मोजके ठेकेदारांना ठेकेही देण्यात आले होते, परंतु कामांबाबत पारदर्शकता आहेत की नाही याकडे नपा अधिकारी तथा प्रशासक प्रांताधिकारी यांची याकडे फिरकताना किंवा साधे निरीक्षणही करण्यात आले नसल्याची ओरड आहे. यामागील गोडबंगाल गुल गुलदस्त्यातच असल्याचे बोलले तर वावगे काय? मात्र ठेकेदारांचे बिले फटाफट निघतानाची ओरड निर्माण होत असून शहरातील काँक्रिटीकरण रस्ते वगळता अनेक डांबरीकरण रस्त्यांची पहिल्या पावसातच दयनीय अवस्था निर्माण का झाली, यास जबाबदार कोण, यामागील गोडबंगाल काय, असे एक न अनेक प्रश्न निर सर्वसामान्यांच्या मनात निर्माण होतानाचे चित्र आहे. म्हणजे रस्त्यांचे ठेके लाखांचे, परंतु तरीही दयनीय अवस्था. एका प्रकारे प्रशासनाचे शासनाचे पैसे नव्हे तर जनसामान्यांच्या करातून कोट्यवधी र या रस्त्यांवर खर्च केले केलेले रस्ते गेले पाण्यात असे म्हटले तर वावगे काय?